नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सहा वाजून तीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेल्या चोवीस तासामध्ये आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. यासोबतच कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. आणि हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भातील चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यांना उद्यासाठी पावसासंदर्भात रेड अलर्ट जाहीर केलेला असून या जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यासोबतच कोकण विभागातील रायगड आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे, त्यानंतर सातारा जिल्ह्याचा सुद्धा घाट परिसर आहे. या जिल्ह्यांना सुद्धा, या भागांना सुद्धा हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला असून या ठिकाणी मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच पुणे आहे, त्यानंतर ठाणे, मुंबई आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा घाट परिसर आहे. या भागाला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच सातारा आहे, त्यानंतर नाशिकचा काही परिसर आहे, पालघर आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा, या भागामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला असून या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. यासोबतच अमरावती आहे, त्यानंतर अकोला, वाशिम आहे, यवतमाळ जिल्ह्याचा बहुतांश भाग आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम आहे, हिंगोली, परभणी, नांदेड आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मुसळधार किंवा अतिवृष्टीसुद्धा पाहायला मिळू शकते. यासोबतच जालना आहे, बुलढाणा आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, सोबतच धाराशिव, लातूर आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.